हक्काच्या पाण्यासाठी खंडाळ्यातील चौदा गावांचा महायलगार. खंडाळा तहसील समोर शेतकऱ्यांचे एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण संपन्न. खंडाळा तालुक्यातील अतीट, कर्नवडी, लोहोम, घाडगेवाडी, झगलवाडी, लिंबाचीवाडी, अंबारवाडी, पवारवाडी, हरिपूर, हरळी, धावडवाडी, घाटदरे आदी चौदा गावे ही कायमस्वरूपी हक्काच्या पाण्यापासून वंचित आहेत. या गावांच्या पाणी प्रश्नासाठी खंडाळा तालुक्यातील चौदा गावांची पाणी परिषद, खंडाळा तालुका विकास प्रतिष्ठान, खंडाळा तालुका पाणी संघर्ष समिती, खंडाळा तालुका पाणी परिषद यांचे विद्यमाने सर्व गावातील शेतकरी व महिला वर्ग यांनी खंडाळा तहसील समोर एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण पार पाडले. या लाक्षणिक उपोषणास इंडस सामाजिक संस्था खंडाळा, अखिल भारतीय मराठा महासंघ तसेच शिवराष्ट्र संघटना, त्याचबरोबर माजी सैनिक संघटना व खंडाळा तालुक्यातील विविध गावचे पदाधिकाऱ्यांनी पाठिंबा देत उपोषणामध्ये सहभाग नोंदवला. यावेळी नामदेवराव बरकडे, सुधाकर गाडवे, शारदाताई जाधव, नितीन भरगुडे पाटील, राजेंद्र अण्णा तांबे, धनाजी डेरे, अनुप सूर्यवंशी, चंद्रकांत यादव, अनिरुद्ध गाडवे, S Y Pawar, Shamrao Dhaygude, Tanaji Dhaygude, Pramod Jadhav, doctor Vijay Shinde, Harshvardhan Shelke Patil, Rishikesh Dhaygude Patil, Sanjay Singh Deshmukh, Sachin Aware, Mangeshji Khandagale, Sandeep Gole, Brijnev Dhamal, Datta Patil, Rajendra Kadam तसेच महादेव कदम आदी मान्यवर उपस्थित होते.
जानेवारीला सकाळी ठीक दहा वाजता Shri Bhimashankar मंदिर Pargaon या ठिकाणी एकत्र जमून पदयात्रेने तहसील कार्यालयाकडे मोठ्या संख्येने लाक्षणिक उपोषणासाठी जायचे आहे. हजारो तमाम शेतकरी बंधूंनो, भगिनींनो आणि मातांनो, चलो खंडाळा, चलो खंडाळा, चलो खंडाळा. पाण्यापासून वंचित राहिलेल्या चौदा गावांचा महायलगार, महायलगार, महायलगार. चौदा गावांची पाणी परिषद, खंडाळा तालुका विकास प्रतिष्ठान, खंडाळा तालुका पाणी संघर्ष समिती, खंडाळा तालुका पाणी परिषद.
बॅगेत.
नाही.
आणि ते मिळालंच पाहिजे. आपल्या चौदा गावातील चलो खंडाळा. पाण्यापासून वंचित राहिलेल्या चौदा गावांचा महायलगार, महायलगार, महायलगार. चौदा खंडाळा तालुक्यातील पाटील,
आलोय तिकडे बसून कंटाळा पण आणायला आलो तिकडं. आलोय आलोय, गाडी इथं लावतो आणि येतोय. अरे नेता माग कसं काय, नेता माग कसं काय? आम्ही गाडी साईडला लावलेत ना, तुम्ही येताय म्हणून आम्ही गाडीमध्ये जाऊन उभं राहिले.
शेतकरी बंधू भगिनींनो,
माग सारखं माग सारखं पडद्याकडे जावा सारखं माग.
गेली सहा दशकं मी मुद्दाम सांगतोय, थोडी पार्श्वभूमी इतिहास सांगतोय. धोम धरणाची निर्मिती ज्या धोम धरणाची निर्मिती ज्यापासून चालू झाली, मला वाटतं एकोणीसशे सदुसष्ट अडुसष्ट सालापासून, तर त्या काळापासून खंडाळा तालुका हा धोम धरणाचं पाणी बोगद्यातून खंडाळा तालुक्याला कायमस्वरूपी दुष्काळी तालुक्याला मिळावं म्हणून फार मोठ्या प्रमाणावर या तालुक्यातील शेतकरी कामगार पक्षाचे माझे वडील घ्या, शंकर मधुकर गारवे, शंकरराव चौधरी, गुलाबराव कॉम्रेड धमाळ, बाळासाहेब बागवान अनेकांनी अनेक आंदोलनं केली. परंतु तत्कालीन मुख्यमंत्री वसंतदादा पाटलांनी एक्सप्रेस हायवेनी ते पाणी थेट सांगलीला नेलं आणि आपल्याला नाटंबीचं धरणाचं प्रस्तावित केलं. पण नाटंबी धरणाचा पण प्रकल्प पुढे मागे पडला व देवघर धरणाची संकल्पना पुढे आली. एकोणीसशे पंच्याण्णव साली युती शासन सत्तेत आलं व अपक्ष गटाचा म्हणजे रामराजे मदन आप्पा पिसाळ या अपक्ष आमदारांचा एक दबाव गट तयार झाला व पावसाचं जे पुराचं पाणी एक्सेस वाहून जात होतं धोम धरणातून, तर ते पुराचं पाणी अडवण्यासाठी धोम धरणाची धोम बलकवडी धरणाची संकल्पना पुढे आली व ते पाणी पावसाळ्यामध्ये अडवायचं पुराचं पाणी व पावसाळ्यामध्ये ज्या खंडाळा तालुक्यामध्ये पाऊस पडत नाही, दुष्काळी कायमस्वरूपी आहे, त्याच्या पाझर तलावामध्ये पाणी सोडायचं, वड्यांनी पाणी सोडायचं, अशा पद्धतीने तो प्रस्ताव आला. आता या ठिकाणी असं झालं की खंडाळा तालुक्याच्या लोकांचं योगदान एवढं प्रचंड मोठं आहे की धोम बलकवडी धरणाच्या कॅनलला जमिनी गेल्या, देवगड धरणाच्या कॅनलला जमिनी गेल्या, खंडाळा तालुक्यामध्ये लोकांचं पुनर्वसन झालं, एम I D C मध्ये जमिनी गेल्या, शेजमध्ये जमिनी गेल्या, हायवे मध्ये जमिनी गेल्या, वीर धरणामध्ये जमिनी गेल्या, जमिनी गेल्या, कवडी मोलाने जमिनी गेल्या आणि लोकांना रोजगार पण नाही, तिथं लोकांना हाताला काम नाही, पाणी नाही आणि दिवसेंदिवस तिथं औद्योगिकरणामुळे खंडाळाचं पाणी औद्योगिक कारणासाठी वापरलं जाते. त्याचप्रमाणे इथं रोजगार रोजगारासाठी देशातून असंख्य कामगार या ठिकाणी आलेले आहे. त्यामुळे इथल्या लोकसंख्येपेक्षा लोकसंख्येपेक्षा मतदारांच्या संख्येपेक्षा लोकसंख्या जास्त असल्यामुळं पिण्याच्या पाण्याची देखील मागणी वाढत आहे. आणि होतंय काय, आपण बघतोय की चापेत गुंजवणी धरणाचं पाणी असेल वीर धरणातून खाली चाललंय, देवगड धरणाचं पाणी असेल ते वीर धरणातून खाली चालले, भाटघर धरणाचं पाणी असेल ते वीर धरणातून खाली चालले, वीर धरणाचं पाणी खाली चालले, तोंड बलकवडीचं पाणी खाली चालले. मला चांगलं आठवतं, मी एकोणीसशे एक्क्याण्णव साली मी शेती अधिकारी म्हणून मी राजगड साखर कारखान्यामध्ये काम करत असताना गेटकेन ऊस आणत असताना त्या सोमेश्वर मालेगावच्या कार्यक्षेत्रामध्ये दहा पंधरा हजार मेट्रिक टन देखील ऊसाची उपलब्धता नव्हती. त्यांनी जाणार शिरसा योजना केली. आज असं झालं की त्या ठिकाणी इतकं ऊसाचं प्रचंड अमाप पीक झाले, कारखान्याची संख्या वाढली, तिथे एक्सपान्शन, तरी देखील तिथला ऊस संपत नाही. आणि आपल्या शेतकऱ्यांची अवस्था इतकी बिकट आहे की इथं आपल्याला पाण्यासाठी अजूनही संघर्ष करायला लागतो. जो हक्क आपल्याला आहे तो आपल्याला हक्क मिळाला पाहिजे. चौदा गावांना ते पाणी मिळालंच पाहिजे शासकीय खर्चानी. परंतु हा आत्माई कॅनल हा बारमाही बारमाही देखील झालेला पाहिजे, बारमाही झाला पाहिजे. खरं म्हणजे काय होतं की आपल्या जुन्या नेत्यांनी पण मी टीका करणार नाही, पण त्यांच्यामध्ये तेवढं काही सक्षमपणा नव्हता किंवा पाणी आणण्याची धमक नव्हती. आणि आता चालू नेते पण आपले कारखानदारी कंत्राट यांना त्यांचं सगळ्यांचं बरं चाललेलं आहे. सामान्य माणसाचं आपलं काही खरं राहिलेलं नाही, कारण नोकरी पण नाही, शेतात पण पिकांना जमिनी पण गेल्या. त्यामुळे हा संघर्ष सामान्य माणसाने आता हातात घेण्याची वेळ आलेली आहे आणि आपल्याकडे पर्याय आहे, पर्याय तालुका एक संघ झाला पाहिजे. आपल्याकडे मेगा हायवे आहे, मेगा हायवे ब्लॉक मरू चाका बाबू गेनू सारखा मरू चाका खाली जाऊ नाही तर काय हो, नाही तर मेघा पाटकर सारखं वीर धरणाचा उजवा डावा कॅनल मध्ये अख्खा तालुका झोपा, मेलो तरी बी आत्ता जल समाधी घेऊ आपण, पण पाणी का नाही येत? खरं म्हणजे मला इथल्या लोकप्रतिनिधींना विचाराय म्हणायचंय, म्हणजे टीका करायची नाही, विनंती करायची आहे. आबा विद्यमान आमदार आहे, मंत्री झाले, प्रमोशन झालं, चांगली गोष्ट गोष्ट आहे, त्यांचा राजकीय उदय झाला, त्यांचा विकास झाला, परंतु सत्ता ही सर्वसामान्यांसाठी राबवायची असती. सत्ता ही केवळ भोगायची गोष्ट गोष्ट नाही. आणि म्हणूनच मी असं पण त्यांना विनंती करतो की ह्या विधानसभा मतदारसंघामध्ये झालं कसं की युती शासनाने जवळजवळ म्हणजे हत्ती गेला आणि चिपूट राहिले एवढं काम केलं, पण ह्या तीस वर्षामध्ये कामाचा वेग पुढे गेला नाही, कारण आप्पाची आमदारकी गेली आणि रामराजांचा मतदारसंघ हा खंडाळा हा संपूर्ण वाई विधानसभेमध्ये गेला, त्यामुळे रामराजांनी नंतर याच्यामध्ये म्हणावं असं लक्ष घातलं नाही. तर आता मला असं म्हणायचंय की या खंडाळा विधानसभेमध्ये की दादासाहेब जगताप चार वेळा आमदार झाले, प्रतापराव भोसले चार वेळा आमदार झाले, अं मदन आप्पा पिसाळ चार वेळा झाले आणि तो मकरंद आबा देखील चार वेळा झाले. आता त्यांना पाचव्यांदा आमदार जर व्हायचं असेल, मी विनंती करतोय त्यांना की लोकांचे प्रश्न त्यांनी सोडवावे. लोकांच्यासाठी कागदी घोडं नाचून उपयोग नाही. पाणी येणार येणार, पंचवीस तीस वर्ष झाले आम्ही आ करून बसलोय पाण्यासाठी तोंड वा तिथं माणसं. आणि तुम्ही किती संयमाला देखील संयमाचा उद्रेक होता कामा नाही, संयमाचा उद्रेक ठीक आहे ठीक ओके, तर उद्रेक होता का म्हणायचं झालं तर आमच्या आंदोलनाची दखल घ्यावी.
आपण या चौदा गावांच्या पाणी प्रश्नासंदर्भात लाक्षणिक उपोषणासाठी जमलेले आहात. तर आपण हे आपलं जे लाक्षणिक उपोषण आहे या माध्यमातून तहसीलदारांच्या कर्वे शासनापर्यंत आपला हा मेसेज पोहोचवण्याचा आपला मानस आहे. परंतु या ठिकाणी आता अण्णांनी त्या कार्यकर्त्यांना थांबवलं, तर अण्णांनाच माझा प्रश्न आहे की अण्णा, जर आम्ही प्रशासनाच्या विरोधात नाही बोलणार, आमची कामं होत नाहीत, तर मग बोलणार कुणाच्या विरोधात? आम्ही काही वाईट वक्त बोलत नाही आहोत, पण याने काय होईल, संघ जे काही लोक हे उपोषणाच्या माध्यमातून जात आहेत त्यांची गैरचेपी होईल ना. मग मागणं मागायचं कुणाला? प्रशासनाला नको मागायला, आमदारांना नको बोलायला. किती तीस वर्ष झाले ना या गोष्टीला.
तरी सुद्धा हा प्रश्न मार्गी लागत नाही. मग चूक काय? आम्ही काय वाईट बोलत नाही, मग आमचे प्रश्न सोडवा, हेच आमचं म्हणणं आहे. तर कृपा करून आपण राजकीय गोष्टीमध्ये जायचं नाहीये, परंतु हा विषय जो आहे तो आमदारांच्या करवी आपला विधिमंडळात जावा किंवा जे काय आपलं म्हणणं आहे की बाबा चौदा गावांच्या पाणी प्रश्नासंदर्भात तिथं एखादा अभिवक्ता किंवा अभियंता नेमावा, ही एक मागणी आहे आणि त्याचा सर्वे करावा. एवढी तरी आपण मेसेज किंवा पत्र पोचवू शकता आमदार साहेबांपर्यंत, हीच आमचं म्हणणं आहे, बाकी काय. तर या ठिकाणी आपण जे सर्व जमलेले आहात अशीच एकी ठेवा आणि हा संघर्ष जोपर्यंत आपला निर्णय लागत नाही तोपर्यंत असाच लढा.